नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मी किरण घाग. आज मी कल्याणमधील Malanggad या ठिकाणाला भेट देण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी दुर्गा मातेचं मंदिर, नवनाथांपैकी एक ओळखल्या जाणारं मच्छिंद्रनाथांचं समाधीस्थळ या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे मोठ्या संख्येने हिंदू भाविक येत असतात. तसंच या ठिकाणी haji malang darga आहे, त्याच्यामुळे मुसलमान भाविकसुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणाला भेट देण्यासाठी येत असतात. पीरमाचीवरून ही ठिकाणं सोडल्यानंतर पुढे आपल्याला सोनमाची आणि बालेकिल्ला लागतो. हा जो पुढचा मार्ग आहे तो कातळात कोरलेल्या पायऱ्यांनी पुढे जावं लागतं आपल्याला, त्याच्यामुळे ट्रेकर्ससुद्धा या ठिकाणी भेट देत असतात. तर आपण या मलंगगडाची माहिती, प्रवास वर्णन आणि इतिहास या व्लॉगमध्ये पाहणार आहोत.
Malanggad हा गड रायगड आणि ठाणे जिल्ह्याच्या सीमेवर आहे. मलंगगडाची उंची समुद्रसपाटीपासून तीन हजार दोनशे फूट इतकी आहे. नलराजाचा या गडाशी सातशे वर्षापूर्वी संबंध असल्याचं Gazetteer of the Bombay Presidency खंड चौदा मध्ये नमूद केलं आहे. त्यांच्या कार्यकाळात हाजी अब्द उल रहमान हे अरबी धर्मप्रसारक गडाच्या खालच्या टप्प्यात त्यांच्या अनुयायांसह आले असं त्यात लिहिलं आहे.
तुम्हाला सुद्धा मलंगगडला जर भेट द्यायची असेल तर कल्याणवरून हे अंतर सोळा किलोमीटरचं आहे आणि कल्याणवरून सकाळी पाच ते रात्री बारा वाजेपर्यंत बस सेवा उपलब्ध असतात. प्रत्येकी वीस रुपये त्याचं भाडं आहे आणि अर्धा तास लागतो इथे बेस विलेजपर्यंत यायला. जर तुम्ही पनवेलवरून येत असाल तर पनवेलवरून वावंजेसाठी बसेस सेवा उपलब्ध आहेत. वावंजेमध्ये उतरल्यानंतर haji malang हे अंतर दोन किलोमीटरचं आहे.
गेली अनेक वर्षे ठाणे जिल्ह्यातील haji malang किंवा मलंगगडाचा वाद सुरू आहे. ही जागा कोणत्या धर्मीयांची आहे याबाबत अद्याप योग्य संशोधन किंवा खुलासा झालेला नाही. या जागेचा उल्लेख haji malang, Malanggad, श्रीमलंग, मच्छिंद्रनाथ समाधीस्थळ असा वेगवेगळ्या प्रकारे उल्लेख करण्यात येतो. गेली अनेक वर्षे या प्रार्थना स्थळाबाबतीत चर्चा, आंदोलन आणि वाद सुरू आहेत. त्यामुळे हे स्थान नक्की दर्गा आहे की मंदिर हा एक वादाचा मुद्दा होऊन बसला आहे.
तर आजचा आपला मलंगगडचा प्रवास फॅमिलीसोबत असणार आहे. माझ्यासोबत हा माझा भाऊ आहे अजय, त्याच्यानंतर मम्मी पप्पा आहे तिकडे. ॲक्च्युली हा प्लॅन होता पप्पांचा. माझे पप्पा अगोदर आले तिकडे एक दोन वेळा, त्याच्यानंतर फॅमिलीचा प्लॅन करण्याच्या उद्देशाने आम्ही इकडे पुन्हा आलो आहे फॅमिली ट्रेक्स करण्यासाठी.
एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये मी जेव्हा पंधरा वर्षाचा होतो त्यावेळेला मी एक वेळ आलो होतो मित्रांसोबत आणि दोन हजार ते सोळामध्ये परत एकदा आलो होतो मी. ही दु आणि आता ही तिसरी वेळ आहे माझी.
तर चालून जवळजवळ एक दीड तास झालाय आणि अजून आपला प्रवास बाकी आहे वरचा.
मलंगगडाला haji malang नाही तर श्री malanggad म्हटलं जावं आणि तेथे मच्छिंद्रनाथांची समाधी आहे अशा मागण्या पुढे ठेवून येथे shree malanggad मुक्ती आंदोलन झाले. त्यामध्ये शिवसेनेचे नेते आनंद दिघे यांनी पुढाकार घेतला होता. आनंद दिघे यांच्या संकेतस्थळावर या आंदोलनाची माहिती दिली आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून दिघे यांनी हिंदूंना एकत्र आणण्याचं काम केलं. ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी या धर्मकार्यासाठी स्वतःला झोकून दिले. वेळ पडल्यास प्राणाला मुकण्याची गर्जना केली. शिवसेना प्रमुखांचे आवाहन चलो shree malanggad अशी गर्जना करून तमाम हिंदुत्वनिष्ठांना माघी पौर्णिमेस श्री मलंगगडावर कूच करण्यास लावले. स्वतः जातीने या आंदोलनाची तयारी व सिद्धता केली. ठाणे जिल्ह्यास महाराष्ट्रातून जय मलंग श्री मलंगचा गजर करीत हिंदुत्वनिष्ठांची मांदियाळी मलंगगडावर येऊ लागली. संपूर्ण Malanggad परिसर दरवर्षी भगवामय होऊ लागला. सर्वत्र मलंग मच्छिंद्रनाथांचा जयघोष होऊन हिंदूंनी आपली वहिवाट सुरू केली.
सतराशे ऐंशी ते सतराशे ब्याऐंशी या काळामध्ये इंग्रज कल्याणला होते. त्यांना तेथून बाहेर काढण्यात पेशव्यांना यश आलं. हे यश मिळण्यामागे हाजी अब्द उल रहमानांची मदत झाली असं मानून पेशव्यांनी त्यांच्या कबरीसाठी चादर पाठवली. ही चादर घेऊन पेशव्यांतर्फे कल्याणचे ब्राह्मण काशीनाथ पंत केतकर आले. याच केतकरांनी तेथील कबरींचा जीर्णोद्धार केला.
जवळजवळ दोन तास चालून झालेत, अजून गडाचा पायथा सुद्धा लागलेला नाही आम्हाला. आणि इथे रोपवेचा जो मार्ग आहे तो आपण पाहू शकताय. हे जे रोपवेचं काम चालू आहे, जोरात चालू आहे रोपवेचं काम, हे इकडे पाहू शकताय आपण. म्हणजे तुमचं जे दोन तासाचं अंतर आहे ते पाच मिनिटावरती असणार आहे इथे. आणि हा रोपवेचा मार्ग पाहू शकताय तुम्ही, जे आता काम वगैरे आता चालू आहे.
दिवाळीपर्यंत रोपवे चालू होईल.
Malanggad हे धार्मिक स्थान श्री मच्छिंद्रनाथ या नावाने सुद्धा ओळखले जाते. येथील मलंग मच्छिंद्रनाथ समाधीची यात्रा माघ पौर्णिमेला असते. या यात्रेत नाथांची पालखी निघते. या पालखीवर ओमकार आहे व नाथ संप्रदायाची चिन्हे आहेत. या स्थानाचा मालकीवाद हा मुंबई उच्च न्यायालयात असून त्या ठिकाणी हिंदू पक्षकार म्हणून प्रसिद्ध इतिहास संशोधक पांडुरंग बलकवडे हे पाहत आहेत. दर पौर्णिमेला या समाधीची आरती होते व समाधीवर भगवे वस्त्र अर्पण केले जाते. या समाधीच्या पूजेचा मान आजही केतकर या हिंदू ब्राह्मण घराण्याकडे आहे.
मुसलमान व्यक्तीची कबर असली तरी त्या काळापासून या दर्ग्याची सर्व व्यवस्था काशीनाथ पंत केतकर यांच्या कुटुंबाकडे आली. ती आजतागायत सुरू आहे. येथे दर माघ पौर्णिमेला मोठा उत्सव सुरू केला. त्याला हिंदू मुसलमान लोक ठाणे, पनवेल, कल्याणवरून येतात असं गॅझेटियरमध्ये लिहिलेलं आहे. काही लोक येथे मच्छिंद्रनाथांची समाधी असल्याचं मानतात, तर महाराष्ट्र शासनाच्या कोकण विभागाच्या संकेतस्थळावर हे स्थळ एक दर्गा असल्याचं नमूद केलेलं आहे.
हा, तिथंच आहे. आता तिथं देवाने ये खाली थोडासा.
हा आता ठीक आहे.
आला.
त्याच्या पुढे अजून पाय वरती ह्याच्यावर खतरनाक.
हा, उजवा पाय सोड खाली, लाव दगडीला.